नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जाहीर होय, तब्बल 112 कोटी रुपये मंजूर. हे आहेत 25 जिल्हे: रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर. या ठिकाणी एकूण विभाग हा कोकण आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी नागपूर, वर्धा, भंडारा. त्याच्यानंतर हा जो विभाग आहे हा विभाग आहे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली. त्याच्यानंतर आहे जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर. या ठिकाणी जो विभाग आहे या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, हा नाशिक विभाग आहे, जळगाव आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे. पुढे आपण सविस्तर पाहूया. तब्बल या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता की जिल्ह्याची नावं नंदुरबार, जळगाव, अहमदनगर. त्याच्यानंतर पुढचा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड. ही जी नुकसान आहे नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीबाबतचा हा तपशील आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, पूर्ण डिटेल माहिती देण्यात आलेली आहे. तर शासन निर्णय हा महत्त्वपूर्ण झालेला आहे. या ठिकाणी 2020 ते 22 या कालावधीमध्ये झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाच्या मालमत्तेच्या नुकसानापोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा शुद्धीपत्रक या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये हे 25 जिल्हे ज्या शेतकऱ्यांना अद्याप नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई पात्र आहेत पण मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी वितरित केलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.